kumbhRashi Kartik Amavasya चमत्कार. रात्री बारा वाजता अदृश्य शक्ती तुमचं दार ठोठवणार. नाव ऐकून धक्का बसेल, घरात होणार मोठं कांड. नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या राशी स्वामी चमत्कार या चॅनलवर. आजचा विषय अतिशय खास, अतिशय रहस्यमय आणि अनेकांच्या आयुष्यात मोठा बदल घडवणारा आहे. कारण आज आपण बोलणार आहोत कार्तिक अमावस्येच्या मध्यरात्री घडणाऱ्या अदृश्य शक्तीच्या त्या संकेताबद्दल. अशी रात्र जिथे विश्व आपल्या नावाने ऊर्जा पाठवतं आणि घराच्या दारावर असा थरारक क्षण येतो की आयुष्यातील दिशा बदलते. हा व्हिडिओ शांतपणे शेवटपर्यंत स्किप न करता पहा, कारण प्रत्येक पॅरेग्राफमध्ये अशी माहिती आहे जी थेट तुमच्या नशिबाशी जोडलेली आहे. शेवटी एका प्रश्नाचे आपण उत्तर आपण कमेंटमध्ये द्यायचे आहे, ज्यामुळे तुमच्या ऊर्जेशी संवाद सुरू होईल. चला तर सुरू करूया कुंभ राशीच्या या अद्भुत प्रवासाची कथा. कुंभ राशीवाल्यांसाठी KartikAmavasya यावर्षी काहीतरी अनाकलनीय घेऊन येते. शांत दिसणाऱ्या या रात्रीत अचानक एक अशी शक्ती तुमच्या जीवनात हलचल निर्माण करणार आहे जी तुम्हाला आत्तापर्यंत कधीही अनुभवायला मिळाली नव्हती. तुम्ही कितीही प्रॅक्टिकल असलात तरी या रात्री घडणाऱ्या घटनांकडे दुर्लक्ष करणं अशक्य होणार आहे. रात्री बारा वाजता एक अनपेक्षित संकेत, एक दारावर पडणारी ठकठक किंवा एक अचानक आलेला संदेश तुमचं मन गोंधळून सोडेल. या घटनेचा ठसा पुढील नव्वद दिवस तुमच्या नशिबावर राहणार आहे. तुमचं नाव हो घेऊन होणारा उच्चार तुम्हाला क्षणभर थांबायला लावणार आहे. या रात्रीचं महत्त्व कमी लेखू नका. या रात्री तुम्हाला मिळणारं संकेत तुमच्या करिअर, पैशांचा प्रवाह आणि नात्यांमध्ये मोठा बदल घडवणार आहे. या रात्रीचं उत्तर उद्या मिळेल, पण प्रश्न आजच सुरू होतील. पुढे जे तुम्ही ऐकणार आहात ते तुमचं मन हादरवेल. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. कुंभ राशीचा स्वामी शनी सध्या तुमच्यासाठी वेगळं चक्र तयार करत आहे. अमावस्येची ऊर्जा आणि शनीचा प्रभाव एकत्र येत असल्यामुळे तुमचं भाग्य एका मोठ्या वळणावर उभं आहे. अंधारात प्रकाशाचा मार्ग सापडतो, तसंच अंधाराच्या रात्री तुमच्या घरात एक अनोखी ऊर्जा प्रवेश करणार आहे. हा प्रवेश भीतीचा नाही तर बदलाचा आहे. तुम्ही ज्या गोष्टींसाठी बराच काळ प्रयत्न करत होता त्या सर्व प्रयत्नांचं उत्तर या एका संकेतामध्ये तुम्हाला मिळणार आहे. पण या संकेताला तुम्ही कसं स्वीकारता हे तुमचं नशीब ठरवेल. काही कुंभराशीवाल्यांना अचानक एखादं जुनं नाव ऐकू येईल, एखादी आठवण जागी होईल किंवा एखादी व्यक्ती अचानक संपर्क साधेल. हा योगायोग नाही तर ही घटना आहे. नाव कोणाचं हे पुढे कळेल. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. या अमावस्येच्या आधीपासूनच तुमच्या घरात काहीतरी विचित्र जाणवत असेल. वस्तू हलल्यासारखं वाटणं, अचानक फोन वाजून बंद होणं किंवा कोणाचा तरी आवाज ऐकू आल्यासारखं जाणवणं, ही सर्व चिन्ह याच घटनेची तयारी आहे. अनेक kumbhRashi लोकांना या काळात स्वप्नांमध्ये अज्ञात चेहरे दिसतायत. काही स्वप्न इतकी स्पष्ट असतील की जाग आली तरी त्या चेहऱ्याचा प्रभाव कमी होणार नाही. ही स्वप्न तुमच्यासाठी संकेत असू शकतात. त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला कार्तिक अमावस्येच्या रात्री बारा वाजता कळणार आहे. त्या नावाचं तुमच्या भविष्यात मोठं स्थान आहे. काहीतरी शुभ, काहीतरी चेता काहींसाठी चेतावणी. हे नाव तुमचं जीवन बदलू शकतं. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. kumbhRashi व्यक्ती म्हणून तुम्ही आध्यात्मिक गोष्टींकडे फार लक्ष देत नाही, पण या घटनेनंतर तुमचा विचार बदलणार आहे. कारण यावेळी तुम्ही जे अनुभवाल ते तर्क आणि विज्ञानाच्या पलीकडचं असेल. अचानक दार ठोठवण्याचा आवाज, पण दार उघडलं तर कोणीच नाही, हाच तो संकेत आहे. काही जणांना दार ठोठवण्याऐवजी फोन कॉल, एखादा मेल किंवा एखादा अनोळखी संदेश मिळेल. या रात्री कोणत्या स्वरूपात संकेत मिळेल हे प्रत्येकाच्या परिस्थितीनुसार वेगळं असेल, पण संकेत होणार हे मात्र नक्की. लक्षात ठेवा, ही फक्त सुरुवात आहे. या घटनेमागे तुमच्या घरात घडणाऱ्या एका मोठ्या बदलांची चाहूल आहे. काही kumbhRashi लोकांच्या करिअरमध्ये मोठं उन्नतीचं दार उघडणार आहे. खूप काळापासून रोखलेलं काम अचानक पूर्ण होईल. सरकारी बाबतीत प्रगती, अडकलेला पैसा मिळणे किंवा करिअरमधील जबरदस्त संधी या रात्रीनंतर सुरू होणार आहे. घरात एखाद्या मोठ्या व्यक्तीचं नाव उच्चारलं जाईल आणि त्या नावामुळे घरात प्रचंड गोंधळ होऊ शकतो. हा गोंधळ वाईट नाही तर बदलाचा आहे. हे नाव कोणाचं आहे हे पुढील भागात तुम्हाला कळेल, त्यामुळे हा व्हिडिओ पुढे कंटिन्यू पहा. kumbhराशींसाठी या रात्रीचा केंद्रबिंदू आहे. अचानक येणारा आवाज, काहींना दार ठोठवण्याचा आवाज येईल तर काहींना त्यांच्या नावाने कोणीतरी हाक मारल्यासारखं वाटेल, पण त्यांचा उगम सापडणार नाही. ही घटना मनात भीती नाही तर कुतूहल निर्माण करेल, कारण हे तुम्हाला भविष्यातील एका मोठ्या बदलांसाठी बोलावणं आहे. तुमच्या जीवनात बराच काळ अडकून राहिलेलं काहीतरी या रात्रीनंतर हलणार आहे. काही जणांना या रात्री अचानक विस्मरणात गेलेलं एखादं जुनं स्वप्न पुन्हा आठवेल. काहींना एखादी व्यक्ती अचानक डोळ्यासमोर येईल जिचं नाव ते विसरले होते. ही घटना योगायोग नाही तर ही अमावस्येची पुकार आहे. तिचा स्वीकार करा. पुढील पंधरा दिवस हे संकेत तुमचं नशीब बदलू शकतात. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून होय असे टाईप करा. या रात्रीचा परिणाम तुमच्या भावनिक जगावर प्रचंड मोठा होईल.
जे लोक तुमच्यापासून दूर गेले होते त्यांच्याशी अचानक संपर्क येऊ शकतो. काहींसाठी हा संपर्क आनंदाचा असेल तर काहींसाठी धक्कादायक. तुम्ही ज्याच्यावर विश्वास ठेवत होता ती व्यक्ती कोणते तरी सत्य तुमच्यासमोर आणू शकते. काही kumbhRashi लोकांना त्यांच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तींविषयी लपलेली माहिती या काळात कळेल. त्यामुळे घरात वातावरण तंग होऊ शकतं, पण हे तंग वातावरण शेवटी चांगल्या निर्णयाकडे नेणार आहे. या रात्री उघड होणार एक नाव तुमच्या आयुष्यातील खरा अध्याय सुरू करणार आहे. हे नाव तुमच्या घराचं वातावरण बदलवणार आहे. कार्तिक अमावस्येच्या रात्री कुंभ राशीचा आर्थिक प्रवास पूर्णपणे बदलू शकतो. तुमच्याकडे अडकलेला पैसा, अडकलेले करार किंवा ज्या व्यक्तीने तुमच्या विश्वासाला तडा दिला होता ती व्यक्ती अचानक तुमच्याशी संपर्क साधेल. तिच्याकडून येणारा संदेश हा अत्यंत महत्त्वाचा असेल. काही kumbhRashi लोकांना अचानक एखादा नंबर, फाईल किंवा डॉक्युमेंट हातात सापडेल, जे तुमच्या यशाच्या दाराचं किल्ली ठरेल. या रात्री मिळालेल्या संकेताकडे हलकं घेऊ नका, कारण हा संकेत तुम्हाला पुढील तीन महिन्यात आर्थिक वाढ, व्यवसाय विस्तार किंवा नवा उत्पन्न स्रोत देऊ शकतो. पुढे जे घडणार आहे ते पैसे बदलणार आहे. kumbhRashi व्यक्ती म्हणून तुम्ही भावनिकपणे कठोर असलात तरी या रात्री जे ऐकाल ते तुमच्या मनाला स्पर्श करणार आहे. एखादी जुनी आठवण, एखाद्या व्यक्तीची सावली, एखाद्या ठकठकीचा आवाज, हे सर्व तुम्हाला एका नावाकडे नेणार आहे, जे नाव तुमच्या प्रेमजीवनाशी किंवा नात्यांशी संबंधित असेल. काहींना जुना प्रेमसंबंध पुन्हा जागा होणार आहे, तर काहींना त्यांच्या जोडीदाराबद्दल एखादं नवं सत्य कळणार आहे. काही kumbhRashi लोकांच्या आयुष्यात अशी व्यक्ती परत येईल जी त्यांना सोडून गेली होती, पण आता ती परत येणं हे योगायोग नाही, तर हा तुमच्या नशिबाचा निर्णय आहे. प्रेमात मोठं कांड उघडकीस येणार आहे. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त असे तीन वेळा टाईप करा. या रात्रीनंतर तुमच्या घरात घडणारी घटना तुमच्या संपूर्ण कुटुंबाला थांबायला लावेल. काही जणांसाठी हे अचानक आलेलं नाव आनंद घेऊन येणार आहे, तर काहींसाठी धक्का. एखाद्या नातेवाईकांचं, मित्राचं किंवा जुन्या ओळखीचं नाव अचानक समोर येईल आणि त्यासोबत येईल एक मोठी बातमी. काहींसाठी ही बातमी घरात वाद निर्माण करेल, तर काहींसाठी मोठा निर्णय घ्यायला लावेल. पण लक्षात ठेवा, घरात होणारं हे कांड नकारात्मक नाही, तर ते एक बदलांचं दार आहे. जे आज धक्का वाटेल ते उद्या तुमच्यासाठी वाढीचं कारण बनेल. पुढे उलगडणार आहे सर्वात मोठं रहस्य, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा.
कुंभ राशींसाठी कार्तिक अमावस्या ही रात्री भावनिकदृष्ट्या निर्णायक ठरणार आहे. तुम्हाला अचानक एखादी गोष्ट जाणवेल जी तुम्ही खूप काळापासून टाळत होतात. काहींना एखाद्या व्यक्तीचं खरं रूप कळेल, काहींना एखादा खोटा मित्र उघडकीस येईल. कोणीतरी तुम्ही विसरलेलं किंवा दुर्लक्षित केलेलं सत्य या रात्री तुमच्या समोर येईल. खुलासा सुरुवातीला धक्का देईल, पण दीर्घकाळात तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. भवितव्य तुम्हाला एकाच वेळेस सावधही करणार आणि पुढे जाण्याची हिंमतही देणार आहे. आता सत्य लपणार नाही. या अमावस्येच्या रात्री तुमच्या राशीवर एक दुर्मिळ ग्रहयोग निर्माण होणार आहे. हा ग्रहयोग तुमच्या इच्छापूर्तीचं दार उघडू शकतो. काही kumbhRashi लोकांना अचानक एखादा कॉल किंवा मेसेज येईल, ज्यातून जीवनात मोठी संधी मिळेल. आपली ओळख नसलेल्या व्यक्तींकडून आलेला संदेशही तुम्हाला पुढे नेऊ शकतो. तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला अडवणाऱ्या परिस्थिती आता एक एक करून दूर होणार आहेत. आजवर ज्यांनी तुमची किंमत ओळखली नाही तेच लोक आता तुमच्याकडे वळणार आहेत. तुमची बातमी पुढची तुमच्या यशाचा दरवाजा उघडेल. रात्रीनंतर तुमच्या आत्मविश्वासात प्रचंड वाढ होणार आहे. अचानक आलेल्या त्या व्यक्तीच्या नावामुळे तुमच्यात एक निर्णय क्षमता निर्माण होईल, जी फार काळानंतर जागी होणार आहे. काही जण नवे निर्णय घेण्याच्या तयारीत जातील. स्वतःसाठी योग्य काय आणि चुकीचं काय हे तुम्ही नेमकं ओळखू शकाल. काही kumbhRashi लोकांना एखादा जुना धोका किंवा फसवणुकीचे धागेदोरे या काळात मिळतील. तुम्ही शांत राहून केलेल्या निरीक्षणामुळे तुमचं नुकसान टळेल. तुम्ही घेतलेला पुढचा निर्णय तुमचं भविष्य लिहिणार आहे. कुंभ राशींसाठी ही रात्र स्वतःला सिद्ध करण्याची आहे. ज्या लोकांनी तुमच्यावर शंका घेतली, टीका केली किंवा कमी लेखलं, त्या सर्वांना या रात्रीनंतर आता उत्तर मिळणार आहे. तुमचं धैर्य, तुमची मेहनत आणि तुमची क्षमता या कालावधीत सर्वांसमोर येईल. काही kumbhRashi लोकांना एखाद्या मोठ्या व्यक्तींकडून पाठिंबा मिळेल. हा पाठिंबा तुमचं भविष्य उजळणार आहे. आता तुमची वेळ सुरू होते. या रात्रीनंतर काही जण जीवनात मोठं पाऊल टाकतील. शहर बदलणं, नोकरी बदलणं, व्यवसाय सुरू करणं किंवा नातं बदलणं असे निर्णय हे दिवस आणू शकतात. अनोळखी नावाने आलेला संकेत तुम्हाला या बदलांकडे ढकलत आहे, कारण तुमच्यासाठी पुढे चांगलं भविष्य उभं आहे. तुम्ही घेतलेला प्रत्येक निर्णय हा आता योग्य दिशा दर्शवेल. त्यामुळे हा बदल टाळू नका, तो तुमच्याचसाठी आहे. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी, माझा तुमच्यावरती विश्वास आहे असं टाईप करा. kumbhRashi लोक मानसिकदृष्ट्या खूप स्थिर असतात, पण या रात्रीचा अनुभव तुम्हाला क्षणभर थांबवणार आहे. कारण या रात्री तुम्हाला दिसणारी चिन्ह, ऐकू येणारी नावं आणि मिळणारे संकेत हे भविष्यातील एक महत्त्वाचं वळण सूचित करत आहेत. लक्षात ठेवा, ही शांतता वादळापूर्वीची नाही, ही शांतता विजयापूर्वीची आहे. आता अंतिम रहस्य उलगडतंय. आणि आता त्या नावाबद्दल, ज्याचं नाव या रात्री तुम्हाला ऐकू येईल, दिसेल किंवा समोर येईल, ते नाव तुमच्या जीवनात खूप मोठा बदल घडवणार आहे. काहींच्या घरात वाद होईल, काहींना मोठी बातमी मिळेल, तर काहींसाठी हा सकारात्मक धक्का असेल. पण या नावामुळे तुम्ही आयुष्यात नवं पान उघडणार आहात. हे नाव तुमचं भाग्य परत लिहिणार आहे. या नावाने तुमचं भविष्य आता ठरणार आहे. त्यासाठी तयार राहा. या सर्व घटनांचा शेवट एका मोठ्या उलगडणाऱ्या प्रसंगात होतो. घरात अचानक घडणारी घटना जी सगळ्यांना धक्का देते. ही घटना कधी फोन कॉल असते, कधी भेटणारी व्यक्ती, तर कधी मिळणारी अप्रतिम संधी, तर कधी अचानक सुटणारा प्रॉब्लेम. त्या क्षणी तुम्हाला जाणवतं की ही रात्र तुमच्या आयुष्यात काहीतरी मोठं घेऊन आली आहे. हा धक्का सुरुवातीला घाबरवतो, पण नंतर समजतं की ही अदृश्य शक्तीने दिलेली दिशा होती. याच क्षणापासून तुमच्या नशिबाचा नवीन अध्याय सुरू होतो. बदल, संधी आणि उज्ज्वल मार्गाने भरलेला. कार्तिक अमावस्येची ही रात्र साधी नाही, तर ती जीवन बदलणारी ऊर्जा घेऊन येते. आजचे संकेत, घटना आणि अनुभूती तुमच्या नियतीशी थेट जोडलेले आहेत. आता तुमची एक छोटी कृती तुमच्या ऊर्जा चक्राला सक्रिय करेल. या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणता भाग सर्वात जास्त जाणवला? तुम्हाला कधी मध्यरात्री अशा अनोख्या घटना जाणवल्या आहेत का? तुमचं उत्तर मला कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण कमेंट केली की सकारात्मक ऊर्जा तुमच्यापर्यंत अधिक वेगाने पोहोचते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नव्या चमत्कारिक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सुरक्षित राहा, सकारात्मक राहा आणि अदृश्य शक्तींच्या या संकेतांकडे लक्ष ठेवा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.